कोविड काळानंतर मतदानाची संधीच मिळाली नव्हती. जसा मी मतदान केलं तसं अनेक मतदारांमध्ये मतदानाचा उत्साह आहे. यावेळेस मतदानाची टक्केवारी वाढलेली असेल, अशी प्रतिक्रिया मनसे आमदार राजू पाटील यांनी दिली. मनसे आमदार राजू पाटील यांनी आज सहकुटुंब काटे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत मतदानाचा हक्क बजावलाय.
हो, गेल्या 3-4 वर्षापासून मधल्या काळात कोविड होता, निवडणुका झाल्या नव्हत्या आणि मतदानाची संधी मिळत नव्हती, कारण पालिका वगैरे निवडणुका तशाच राहिलेल्या होत्या. मला वाटतं 4-4.5 आमदारकीनंतर 4.5 वर्षानंतर आज मतदानाचा योग आलेला आहे. जसा मी बजावला तसाच अनेक अनेक ठिकाणी लोकांमध्येही उत्साह दिसतो मतदान बजावण्याचा आणि मला वाटतं यावेळेस टक्केवारी वाढलेली दिसेल. मला वाटतं या याद्या फिल्टर केलेल्या आहेत. तुम्ही बघाल तर दिवा विभागात बरीच नावं दुबार होती. म्हणजे मी एकदा आम्ही असंच एक ड्राईव्ह घेतलेला माझ्या इलेक्शनच्या आधी, तेव्हा एक नाव मला 168 वेळा दिसलं. काय मिस्टेक होती मला माहीत नाही. तर अशा याद्या अपग्रेड होत आहेत. ही जी लक्षणं आहेत ही चांगली आहेत, याच्यात वाईट निगेटिव्ह घेऊन काही अर्थ नाही आहे. ज्या याद्या अपग्रेड होत आहेत, फोटो येत आहेत, त्यामुळे काही नावं वगळली जात आहेत. त्यामुळे चांगलं आहे, कुठे ॲडिशन पण होत आहेत, त्याचा कोणी गैरअर्थ घेऊ नये. सकाळी 7:30 वाजल्यापासून आमच्या सहकाऱ्यांना फोनाफोनी चालू आहे. बूथवर कसे बसले की नाही हे सगळं आढावा घेत होतो आणि सगळे जोरात उतरलेले आहेत. मी बोललो ना, निवडणुकीची भूक असते कार्यकर्त्याला. 4-4.5 वर्ष कुठल्याच निवडणुका नसल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसते ती. त्यामुळे एक उत्साहाने सगळे आमचे कार्यकर्ते उतरलेले आहेत.